तर या अधिकाऱ्यांना थोडीशी लाज वाटली पाहिजे. कशासाठी या पदावर बसतात हे लोक?
मित्रांनो, जीव द्यायला बी नाही, काय म्हणतात ना, आत्महत्या करायला कमजोर माणूस लागते, स्वतःचा जीव द्यायला फार हिंमत लागते मित्रांनो. आणि तुमच्यासाठी आम्ही आमच्या जीवाची आहुती देऊ. आम्ही फक्त बोलणाऱ्यांपैकी नाहीत, तुमच्यासाठी लढा द्यायला लागलो, पण तुम्ही फुटू नका. तुम्ही पाहिजे. आमच्या मागण्या मान्य. हम सब, हम सब, हम सब. धन्यवाद.
महासंघाचा, एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हमारी मांगे, हमारी मांगे, या तो खुर्ची, या तो खुर्ची.
तुमच्या मागण्या काय आहेत? काय विषय होता? काय सांगा?
मी साहेबराव ठगे, महानगरपालिका कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचा जिल्हा महानगर अध्यक्ष आहे आणि प्रशासनाला आम्ही एक 15 मागण्यांचं निवेदन देण्यात आलं होतं आणि त्या निवेदनावर प्रशासनानं ठोस भूमिका घेतल्या नसल्यामुळं आम्ही त्यांना 14 तारखेला काळ्या फिती लावून आंदोलन करण्याचा आणि 15 तारखेला द्वारसभा घेण्याचा आणि त्यानंतर 15 तारखेच्या याच्यामध्ये आम्ही कामबंद आंदोलन करण्याची भूमिका घेणार असं पत्र देण्यात आलेलं होतं. परंतु प्रशासनाचं काल बैठक आम्हाला बोलावण्यात आलं, परंतु कुठलाही ठोस निर्णय न झाल्यामुळं आम्हाला आजची द्वारसभा घ्यावी लागलेली आहे आणि अजूनही प्रशासनाचा ठोस निर्णय न आल्यास उद्या आम्ही कामबंद आंदोलन करणार आहोत. आणि यामधून आम्ही स्वच्छता आणि पाणी पुरवठा हा विभाग वगळलेला आहे आणि सर्व कर्मचारी हे आम्ही काम बंद आंदोलन करणार.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर?
हा, आम्ही पूर्ण नाही झाल्यास आम्ही हे आंदोलन असं पुढे चालू ठेवणार आहोत. पूर्ण.
पाणी पुरवठा तुमच्यासोबत नाही का?
नाही, पाणी पुरवठा सध्याच्याला अत्यावश्यक सेवा असल्यामुळं आम्ही त्यांना या ठिकाणाहून आणि त्यानंतर जर आमच्या होतच नसतील तर आम्ही तोही निर्णय.
उपायुक्तांना ते म्हणाले की आयुक्त साहेब नाहीत, मी 2 दिवसामध्ये पूर्ण रक्कम देण्याचं आश्वासन कालच्या मीटिंगमध्ये देण्यात आलेलं आहे, परंतु आपले पदाधिकारी थोडे मान्य करायला तयार नाहीत. बरं ठीक आहे, मग आपण लेखी पत्र आपण द्यायला पाहिजे ना. तर तुमची मीटिंग झाली, मीटिंगमध्ये काय चर्चा झाली आणि त्या चर्चेतून.